नमस्कार, saptahik sandesh YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करण्यात येत आहे. आज आपण आळसुंदे तालुका करमाळा या ठिकाणी आलेलो आहोत. आळसुंदे तालुका करमाळा हे एक गाव महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे फक्त एका परिवारामुळं, आणि तो परिवार म्हणजे देवकते परिवार. देवकते परिवारांचं असणारं जे योगदान आहे हे योगदान अत्यंत महत्त्वाचं आहे. यांची ही तिसरी पिढी आहे आणि या तिसऱ्या पिढीचं म्हणजे आजोबा, वडील आणि आता त्यांची असणारी ही पिढी, तीन पिढ्या या करमाळा तालुक्यातील, सोलापूर जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील अनेक लोकांची सेवा करतायत. संत तुकोबारायांनी म्हटलेलं आहे, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. अशा दुःखी कष्टी ज्यांच्या जीवनामध्ये अपघातानं म्हणा किंवा काही प्रसंगानं म्हणा हाड मोडलेलं आहे, हाड तुटलेलं आहे, हात दुखतोय, पाठ दुखते, पाय दुखतायत, चालणं कठीण झालेलं आहे, अशा सर्वांना आधार देऊन देवकते परिवार एक वेगळं आणि पुण्याईचं काम करत आहेत. त्यांचं नेमकं कार्य काय आहे हे आपण या ठिकाणी पाहत आहोत. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. सुदाम भीमराव देवकते.
बर, सुदामराव, ही जी परंपरा आहे ही परंपरा किती दिवसापासून तुम्ही सुरू केली आणि पूर्वीची परंपरा कशी आहे?
आम्ही एकोणीसशे पंच्याण्णव पासून चालू केली.
हा हा हा
त्याच्या आधी वडील करत होतं आणि सगळं पूर्ण धडे वडिलांनीच दिले.
बर, त्याच्या अगोदर कोण?
हां, त्यांच्या आईचे वडील करत होते.
अच्छा, म्हणजे आजोबा, नंतर तुमचे वडील आणि नंतर तुम्ही हे काम करता.
आजोबा. हां.
तुमचं शिक्षण किती झालंय?
हो, माझं बारावीपर्यंत शिक्षण झालं.
वा, आणि बारावी नंतर शिक्षण झाल्यानंतर सुद्धा हे काम करावं का वाटलं तुम्हाला?
वडिलांनी ठेवून घेतले. वडील म्हणले मला ही आता काय गर्दी झेपा नाही, तुम्हाला आता इथं थांबल्याशिवाय काय पर्याय आहे.
हा, बर बर बर.
हां,
आता तुम्ही काय काय काम करू शकता, काय काय करता अशा पद्धतीनं?
की कुणाचा सांधा निघाला, कुणाचं फ्रॅक्चर झालं, कुणाचं मणक्यात दुखतंय, ही मालिश करून सगळं व्यवस्थित करतो.
हा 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 अच्छा, म्हणजे जी काही तुमच्या हातातली जी जादू आहे या जादूनी या सर्व बाबी नीट करत. यांचं नेमकं काय झालं होतं या पायाला?
त्यांचा पाय फ्रॅक्चर झाला होता इथं.
बर, कशाने फ्रॅक्चर झाला होता आपला पाय?
गाडीवरून पडलो होतो.
काय नाव तुमचं?
प्रभाकर मारुती सलगर.
हा
गाडीवरून पडलो होतो.
हा
गाडीवरून पडल्यावर पहिल्यांदा निर्णय घेतला की आपल्याला इथंच जायचं.
हा बर,
आणि इथं आल्यावर यांना दाखवलं तर हे म्हणले नीट होत आहे आपल्या इथं, पण बरेच दिवस लागेल.
हा
म्हणलं कितीही दिवस लागले तरी तुमच्यापाशीच नीट करायचं. आणि आता एकदम पायावर चालायला लागलो आहे. दोन महिने मी फोर व्हीलरनं उचलून आणत होते मला, आता एकदम माझ्या पायावर चालतोय.
हा हा हा. असं काय तुम्हाला पैसे वगैरे ठरवले का त्यांनी काही?
काहीच नाही.
हा, म्हणजे पैशाशिवाय सुद्धा किंबहुना पैशाचं कुठंही या ठिकाणी विशेष निघत नाही आणि आपल्या लोकांना त्या उपचार करतात. दवाखान्यामध्ये नाव नोंदणीपासून ते ॲडमिट करून सगळे प्लॅस्टर करेपर्यंत हजारो रुपये जातात.
हो.
पण या ठिकाणी देवकते परिवार हे कुठल्याही पद्धतीनं पैशाची अपेक्षा न ठेवता आपली सेवा करतात. आणि विशेषतः देवकते साहेब, ही तुम्ही एक आधुनिक पद्धतीची एक सेवा सुरू केलेली आहे, याचं काय रहस्य आहे की यामध्ये तुम्ही आपण बँडेज करताय, पट्ट्या लावलेल्या आहेत, नॅपकिन्स वगैरे देत आहेत, नेमकं काय कशी सेवा करताय?
पूर्वी कसं होतं की कापड धोतर वगैरे बांधावं लागायचं ना, आता हे कमी पडायला लागलं, गर्दी वाढली, मग ह्याच्यामुळे आता हे मटेरियल आणावं लागायला लागलं ना बाजारातून.
हा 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 तुम्हाला यामध्ये दिवसभर काम केल्यानंतर संध्याकाळी शांत रीतीने झोप लागते, काय नेमकं काय होतं?
संध्याकाळी बी पुन्हा उठावं लागतंय, रात्री बी एक दोन कोणतरी हल्लीच असते ती, शांत झोपच नाही.
हा असं, बर बर. मग तुम्ही समाधानी आहात की या याच्यामध्ये?
हो, समाधान आहे, समाधान.
आता दुसरा काय, याच्याशिवाय दुसरा काय व्यवसाय करता तुम्ही?
शेती आहे.
शेती करता.
हा, शेतीचा मूळ व्यवसाय.
त्याला वेळ मिळतो तुम्हाला शेती करायला?
कधी मध्ये काढावं लागतं, दहा पंधरा मिनिटं तरी चक्कर मारून यावंच लागते, काय चाललंय काय नाही बघावंच लागतंय शेतीकडे.
अच्छा अच्छा. आता जरा नमस्कार, तुमचं पूर्ण नाव सांगा.
गुलाब भीमराव देवकर.
अच्छा, तुमचं शिक्षण किती झालं?
काय शिक्षण आहे साहेब?
तुमचं शिक्षण नाही, मग तुम्ही ह्या क्षेत्रात कधी उतरले?
आपापासूनच करायला लागलो थोडं थोडं. पहिल्यांदा स्टार्टला केलं, आपा असतानाच बसलो आम्ही.
बर. हम्म. हा.
पण दोघांनी आधी थोडं थोडं चालवलं, पुन्हा आम्हा दोघालाही झेपाना, त्यावेळेस ह्यालाही घेतलं, दोघंही असं तिघं पुन्हा बसलो.
बर. हा हा हा
पुन्हा आपाच्या माघारी आम्हाही दोघाला व्हायना, पुन्हा मेवण्याला बसवलं.
हा हा. काय नाव त्यांचं?
शंकर उमराव पारोडे.
शंकर पाडोळे.
शंकर शंकरराव पाडोळेंना पण मदतीला घेतलं तुम्ही. आता आपल्याकडं या जागेमध्ये काय काय उपचार करतो आपण?
मदतीला घेतलं. काही हात मोडला, पाय मोडलाय कुणाचा, कुणाच्या गळसरी मोडते, कोणाचा खवाटा निघतोय, काही पैलवानाचा गुडघा निघतात, काही असं बसवून द्यावं लागतंय.
हा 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 हा. आम्ही असं ऐकतो की तुम्ही कुठल्याही माणसाला पैशाचा विषय घेत नाही, पण तुम्ही स्वतः पदर खर्च करून सगळ्या अत्याधुनिक सुविधा या ठिकाणी देता आणि पेशंट किंवा पेशंटच्या नातेवाईकाला वाटलं तर ते मग कसं पैसे देतात किंवा काय असतं त्याचं नियोजन?
हं. हं. कसं आहे, ज्याची इच्छा असेल त्या नियमाप्रमाणे ते आपोआपच घोंगडीखाली टाकून जातात.
हा, म्हणजे पहा की कुणालाही पैसा मागितला जात नाही, इच्छेनुसार ज्याला जे वाटते त्यांनी घोंगडीच्या खाली गुप्त मदत किंवा गुप्त दान म्हटल्यासारखं त्यांच्या इच्छेनुसार त्यांनी टाकायचं.
हं.
अपेक्षा किती त्याचा खर्च झालाय आणि त्याच्याकडून किती अपेक्षा आहे, अपेक्षा ही तुम्ही करत नाही.
नाही नाही.
मग तुम्हाला हे जे जे काही लोकांकडून सहयोग मिळतो तो समाधानकारक मिळतो, त्यात समाधानी असता तुम्ही?
कसं आहे साहेब, जी काही जनसेवा करतोय आम्ही ह्यातच समाधान आहे.
हा, बर.
जे काही मिळो अथवा न मिळो त्यातच सर्व सुखी आहे.
हा
आणि काय पांडुरंगाच्या कृपेने काही कमी नाही, सगळं व्यवस्थित चाललंय.
हा हा. आता तुमच्याकडं कुठल्या गावातून असे कुठून कुठून पेशंट येतात?
आता काय सध्या तरी इतकं नेमकं सांगता येणार नाही. काय बीड, पंढरपूर, सध्या म्हणलं तर आपल्या सोलापूरपासून येतं आहे, सोलापूरच्या खाली दुधनी, दुधनीपासून येतं आहे, आणि इकडे नगर साईडचं येतं आहे, कर्जत, आपले अकलूज, बारामती.
आम्ही असं ऐकलंय की तुम्हाला काही डॉक्टरांची पण ऑफर, आपणना पण ऑफर मिळाली होती, तुम्हाला पण ऑफर मिळाली की आमच्या हॉस्पिटलमध्ये या तुम्ही, असं काय खरं आहे का ते काय?
आलते बरं का. मला सुद्धा एक कसं झालं साहेब, सहजासहजी एक टेंभुर्णीचा माणूस होता.
हा
आणि काय दिवसात त्याच्या वडिलाला आजार होता कमरेचा, आणि ती इथं आल्यानंतर मला म्हणले, मग आमच्या वडिलाला काही चालता येत नाही, उठता येत नाही, बसता येत नाही. मी म्हणलं असू द्या, आणा. आणलं, चोळलं थोडं आणि त्यांना योग्य वाटलं. म्हातारं खाटशीने उठून बसलं येऊन घोंगडीवर.
हा
आणि ती डॉक्टर होतं, मलाही माहिती नाही की बा ही डॉक्टर आहे त्यांचा मुलगा. मग ते आल्यानंतर उठून बिटून म्हातारं बसलं आणि ते म्हातारं म्हणू लागलं, बाबा किती दिवस तुला चल म्हणतोय तरी तू घेऊन आला नाही आळसुंद्याला, आणि तुझ्यासमोर पाच मिनिटात मला फरक पडतोय. मग त्यावेळेस तर
नाही.
आणि त्यावेळेस त्या डॉक्टरला वाटलं की अरे काहीतरी इथं आहे. आणि ते म्हातारं उठून बसल्यावर डॉक्टर मला स्वतः बोललो, बाबा मी डॉक्टर आहे आणि माझ्याच्याने झालं नाही, आणि तो पाच मिनिटाच्या आत म्हातारं एवढं खाटकीनं उठून बसवलं.
हा
मी म्हणलं साहेब माझ्या हातात काय नाही, ही पांडुरंगाची कृपा आहे. म्हणले तू किती पैसे घेणार? मी म्हणलं कशाला? म्हणले माझ्याबरोबर एक महिन्याची फी सांग आणि चल. मी म्हणलं नाही, आमच्या वडिलांनी सांगितलं जनसेवा करायची, त्यातच समाधान आहे, आपल्याला कुठं जायचं.
वा, म्हणजे एका डॉक्टरांची ऑफर असताना सुद्धा ती ऑफर धुडकावून सर्वसामान्यांचं जे काय आशीर्वाद आहे, आशीर्वाद मिळवण्याच्या दृष्टीने तुम्ही हे काम चालू केलंय. अं, पाडोळे साहेब, तुम्ही काय काय करता इथं?
आम्ही पाय मोडलेले, मुरगळलेले, मणक्याचा आजार मालिश करून दुरुस्त करतो.
हा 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 मणक्याच्या आजारामध्ये नेमके कुठल्या, वरच्या मणक्याचे, पा- पाठीचे की मानेचे?
पाठीचे, कमरेचे, मान.
बर, मग याच्यासाठी काय सराव तुम्हाला करावा लागला, काय प्रशिक्षण घ्यावं लागलं का काय?
काय नाही, असंच मामाचं ह्यांचं पाहून चालू केलं.
बर बरं, म- देवकते साहेब, मला असं विचारायचं आहे, आता ह्या बऱ्याच महिला आलेल्या आहेत, मुली आहेत, मग महिलांना उपचार करण्यासाठी तुमच्या घरातल्या महिला आहेत का तुम्हीच उपचार करता?
हो. नाही, आम्ही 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 स्वतःच करतो, महिला नाही.
हा बर बर, मग महिलांना आणखी तुम्ही काय ट्रीटमेंट किंवा त्यांना महिलांना आणखी काय तुमच्या महिलांना काय ट्रेनिंग वगैरे देण्याची काय आहे का किंवा?
नाही नाही नाही, कोणाला नाही, आमचं आम्हीच तिघेजण करतोय.
हा हा
नाही नाही, आम्ही महिलांना नाही अगदी कोणाला नाही,
बरं, महिलांना असं उपचार करताना काय अडचण येते का, महिला आणि आपण पुरुष असल्यामुळे असं काय?
काय नाही काय नाही. कसं आहे आता हे आम्हाला लहानपणापासूनच बघतोय.
बर बर हा
ज्यावेळेस आपा चोळीत होतं त्यावेळेसही आम्ही जवळच राहायचो, पुन्हा मोठं झालं तरी जवळच, शेवटी पुन्हा चोळायला लागलो.
हा,
त्यामुळं लाजायचा काही विषयच येत नाही. आणि कुठल्याही प्रकारचं जरी स्त्रियांना चोळायचं म्हणलं, कंबर चोळायचे म्हणलं, खावाटा चोळायचा असेल तरी व्यवस्थित पदूर घेऊन कमराला म्हणलं तरी व्यवस्थितच काष्टा घालून असं चोळायचं असतं. परत किंवा कुणी एखादी जरी स्त्री असेल किंवा एखादी असलं तर तिच्यावर कुणी नसेल तर ह्यातली एक मावशी आम्ही आत बसतो, बाबा मावशी आमच्यापाशी तुम्ही बसा, आम्ही त्या मावशीला चोळीतो.
बरोबर बरोबर.
एकीला दोन बाया आत घेऊन चोळणार आम्ही.
म्हणजे चांगल्या कामाला सुद्धा कुठं कुठल्याही पद्धतीनं गालबोट लागू नये यासाठी महिलेला महिला दुसरी सोबत घेऊन काम करतात.
नाही मग हां बोल.
अं, सर, तुम्ही मला तुमचं पूर्ण नाव आणि तुमचा व्यवसाय सांगा.
मी माझं नाव मारुती तुकाराम पाटील. मी जेऊरला प्राध्यापक आहे, भारत ज्युनियर कॉलेज. तसं माझ्या हाताला बँकेतून खाली उतरताना जिन्यावरून घसरून पडलो. पडल्यानंतर मी लगेच यांच्याकडे आलो. यांनी ते थोडं उकळलेलं होता, तो व्यवस्थित बसवून दिला. त्यानंतर मी हॉस्पिटलमध्ये जाऊन एक्सरे काढला, व्यवस्थित बसला आहे का नाही ते पाहिलं. अगदी व्यवस्थित बसलेला होता. त्यामुळे मी यांच्या याच्या अगोदरही पाय मुरगाळ्यावर यांची ट्रीटमेंट घेतली होती आणि यांचे वडीलही जेऊरला पूर्वी येत होते, त्यांच्याकडं मला अनुभव होता.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे मी यांच्याकडे ट्रीटमेंट घ्यायचं ठरवलं.
आता इथं महिलांपैकी पूर्वी उपचार घेतलेले कोण आहेत काय आणि परत दुसऱ्यांदा आलेले? भाभी, तुमने काय पूर्वी आला होता का?
हम बहुत बार आए, छः सात बार आए.
हाँ, आपका नाम क्या है?
हमारा नाम सुरैया मोमीन है.
कहाँ रहते आप?
परंडा.
परांडा में रहते हैं. तो पहले किस बारे में आए थे, क्या हुआ था?
हाथ के बारे में आए थे बच्चे के.
हाँ हाँ.
डॉक्टर के पास गए, ठीक नहीं हुआ. इनके पास आए तो ठीक होगा हमारे बच्चे का हाथ.
अच्छा अच्छा. आज काय काय के लिए आया?
आज पट्टी बदलने के लिए आए.
अच्छा. आता आपण जे उपचार करता अं, या पारंपरिक पद्धती व्यतिरिक्त आधुनिक पद्धतीने आपण उपचार करता, नेमके कोणते आणि कसे उपचार करता?
हो. उपचारासाठी आता आपल्याला कापूस लागतोय बांधायसाठी.
हा हा.
हा कापूस बांधायचा. ही कापसानंतर ह्याला वापरायला कामट्या लागतात.
हो
त्या कामट्याच्या नंतर कापड लागते, ही कापड.
हो.
आणि निकॅप गुडघे वगैरे जर सांधा निघाला गुडघ्याचा तर त्याला बस हा निकॅप लागतो.
हा. तेल कुठलं वापरता तुम्ही ह्या ह्या सर्व प्रोसेससाठी?
हे वस्तू लागते. हां,
तेल कुठलं वापरता?
एरंडी तेल वापरतो.
एरंडी तेल वापरता.
हो,
मग हे तेल वगैरे असं कुठून खरेदी होतं आपलं?
तेल बार्शीवरून आणतो आम्ही आणि हे कापड करमाळ्यावरून आणतो आम्ही.
बार्शीवरून आणता. हां हां हां.
डी एस शिंदे, डी एस शिंदे कापड दुकानदार एकोणीसशे ब्याण्णवपासून कापड आणतो त्यांच्याकडून आम्ही.
बर बर बर.
तर ती पहिल्यापासून आम्हाला आणल्या भावातच देते.
वा, बघा किती महत्वाचं आहे. म्हणजे तुमच्या चांगल्या कार्याला सपोर्ट करणारे पण लोक आहेत.
हां हां, हो, त्यांचं म्हणणंच आहे.
त्यांची म्हणणंच आहे की बा तुम्ही जनसेवा करता.
बरोबर आहे.
आणि एक दिवस आम्ही जर नाही गेलो तर पुन्हा पशी कापड पाठवून देतात.
वा.
एवढी सेवा करतात ते.
हां. आता या अ, सगळ्या पार्श्वभूमीमध्ये तुमचा नित्यक्रम कसा असतो? म्हणजे सकाळी इथं किती वाजता सुरुवात होते, जेवायला कधी जाता तुम्ही आणि संध्याकाळी कधी?
सकाळी सकाळी आठला उठ बसतो बघा सकाळी.
आठला चोळायला बसता तुम्ही.
चालू होतं सकाळी.
हां. आणि मग अ, जेवण नाश्ता कसं असतं तुमचं?
कशाचा आणि नाश्ता नाही, जेवण नाही, दोघंही तिघंही बसले जातात.
जेवण नाही, बारा एक वाजता रोजचं जेवण करायचं.
अरे बापरे, आता आज तर प्रचंड गर्दी गर्दी झाली.
हां,
शनिवार रविवार जास्तच गर्दी राहते सर.
हां, गर्दी जास्त असते.
सुट्टीचा दिवस असतो, त्यामुळे जरा गर्दीच राहते.
बर, आता भविष्यामध्ये तुमची काय योजना आहे? भविष्यात काय आता हे जे तुम्ही आता इथं आता सुरुवातीला फक्त तेलावरती चोळत होता, आता आधुनिक उपकरणं तुम्ही आणलेले आहेत, यापुढे भविष्यामध्ये तुमचं कसं धोरण असेल?
नाही कसं होतं साहेब, पूर्वी कपडा नव्हता, पटकेवाली माणसं होती, धोतरावाली होती. त्यावेळेस ती पटक्याचे जुनी धोतरं ह्याच्यावर चालत होतं. आणि पूर्वी पद्धत अशी होती की जी बायाचं केस होतं विचारलं त्या केसावर चालत होतं. पुन्हा एक केस पुराणात आम्हाला जुनी धोतरं पुराणात, त्यावेळेस ही कापड खरेदी करावं लागलं, कापूस खरेदी करावा लागला. आणि आता आपा एकटं चुळीत होतं, पुन्हा आम्हाला दोघाला बसावं लागलं, दोघाला तिसरा बसवला. आणि आता थोड्या दिवसात आम्हाला मुलंही बसावं लागतील, त्याच्याशिवाय पर्याय नाही.
म्हणजे पुढची पिढी पण तुम्ही ह्याच्यामध्ये हे करणार आहात.
त्याच्यामध्ये
आता तुमची मुलं काय काय शिकतायत?
एक आमचा मुलगा बारावी झाली आणि थोड्या दिवसात त्याला पण बसवायचं आता.
हां, अच्छा,
आणि एक ह्याच्यावर अकरावीला आणि एक नववीला.
हां. तुम्ही असं काही ठरवत नाही का की तुम्ही आता पारंपरिक पद्धतीने करताय, पण तुमचा एखादा मुलगा एम बी बी एस किंवा एम एस असं करावं असं काही स्वप्न पाहताय की नाही?
कसं आहे साहेब, जे काय आलंय मागणं ही चालतंय, बघू पुढे शिकली तर शिकू चांगली.
याच्यात काय बदल करण्याचं धोरण आहे का तुमचं ह्या परिसरामध्ये किंवा उपचार पद्धतीमध्ये, किंवा हे ठिकाण बदलणं किंवा वेगळं काय करणं असं काय
नाही ना, हाही ठीकच आहे, काय अडचण नाही.
नाही ठिकाण बदल, ठिकाण तर
आहे याच्यामध्ये?
बदलायच की आवश्यकता नाही काय नाही.
ठिकाण तर काय दिवसानंतर बदलावं लागेल, गाड्या पार्किंगला ह्याला जरा अडचण व्हायला लागली.
बरोबर.
तसं काय आम्हाला
तुमच्या या सर्व कार्याला आमच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. तुम्ही लोकांना काय सांगाल की जे रुग्ण आहेत किंवा रुग्णांचे नातेवाईक आहेत त्यांना काय सजेस्ट कराल, कशा पद्धतीनं काय झाल्यावर कधी यायला पाहिजे किंवा कसे उपचार घ्यायला पाहिजे?
प्रत्येकाला तर कुठल्याही माणसाला लागलं तर लागलेलं जेवढ्या लवकर येता येईल तेवढं उपयोगीचं आहे.
हां,
आणि जास्त वेळ गेला तर एक रात्र दोन दिवस जर मध्ये गेलं तर सूज येते आणि सूज आल्यानंतर त्रास होतो पेशंटला. आणि जेवढं लवकर होईल तेवढं सूज येत नाही आणि जिथल्या तिथं बसवता येतं व्यवस्थित.
आता लोकांना तुमच्याशी संपर्क करावा लागतो, तुम्हाला तसं अडचणीच आहे संपर्क स्वीकारणं, पण तरीसुद्धा तुमचा मोबाईल नंबर काय आहे?
ठीक आहे, नव्याण्णव एकवीस झिरो सत्तावन्न झिरो तेहतीस,
हा, नव्याण्णव एकवीस झिरो सत्तावन्न झिरो तेहतीस. आणि आपला
नव्याण्णव एकवीस त्रेचाळीस डबल झिरो एक्क्याऐंशी.
नव्याण्णव एकवीस त्रेचाळीस डबल झिरो एक्क्याऐंशी. म्हणजे महाराष्ट्रातला कुठलाही पेशंट आपल्याला फोनवर संपर्क साधू शकतो आणि त्याला आपण फोनवरती पण काही मार्गदर्शन करू शकता.
हो.
धन्यवाद, आभारी आहे. नमस्कार, आपलं नाव आणि आपला व्यवसाय आणि आपलं गाव सांगा.
नमस्कार नमस्कार. वसंत नरहरी फाळके, पंढरपूर.
हां हां,
मी आता पी डब्ल्यू डीमध्ये सर्विस होतो, सेवानिवृत्त झालो.
अच्छा. इकडं क कशासाठी आला होता आपण?
मी मागं तुमचंच मला वाटतं यूट्यूबवरही ह्यांचे हे मुलाखत आणि हे पाहिलेली होती.
हां
आणि आता जी प्राध्यापक पाटील सांगितले ते माझे मेहुणे आहे.
हां, हो,
त्यांचा हात म्हणजे फ्रॅक्चर झाल्यामुळे मी त्यांना पाहायला आलो होतो, माझे घरचे मिसेस आणि मी.
हां हां,
आणि त्यांचा नेमका आज दिवस होता की इथं हे <clears throat> अं, परत ती पट्टी वगैरे बदलायसाठी, म्हणून मी त्यांना घेऊन आलो.
हा हा हा
आणि माझाही हात, मला शुगर असल्यामुळे स्नायू आखडलेले आहेत माझ्या उजव्या ह्याचे, हात वर जात नव्हता, आता असा एवढा जात होता.
हा हा
आत्ताच त्यांच्याकडे ते पण मी चोळलं, आता मला सुद्धा बराचसा म्हणजे रिलीफ वाटायला लागलेला येतो.
बर बर बर.
हां, एक एकदम म्हणजे हे आज जे माझा हात चोळला आणि हे जे थोडंसं रिलीफ वाटायला लागले, चांगलं वाटायला लागले थोडं, म्हणजे थोडं इथपर्यंत जरी नेला तरी हात कळ लागायची, रग लागायची, आता जरा थोडा वर जातो.
कसं वाटतंय तुम्हाला हे सगळं? हा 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 वरती. ओके,
म्हणजे दोन तीन दिवस हे केलं तर होऊन जाईल.
धन्यवाद. अ, ताई, तुमचं नाव काय आणि कुठून आला आपण?
मी बावी, तेरखेड बावी.
तेरखेड बावी, उस्मानाबाद जिल्हा.
हा हा.
आणि नाव काय आपलं?
कालिंदा बाबूराव येवले.
बर, का आला होता आपण?
गुडघ्याचं.
गुडघे दुखीसाठी.
हो.
किती दिवसापासून येता तुम्ही? किती वेळा आलाय?
एक वर्ष झालं.
बर
मुलगी इथं द्यायला परांड्याजवळ दुधे.
बर.
मग मुलगी म्हणायची चोळायला येत आई, चोळायला येत आई.
हा
मी म्हणायचे नवले डॉक्टरचे हे काढलं मला पुण्यात, एक्सरा काढला, त्यांनी सांगितलं झीज लागली.
हा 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 हा
मग मी म्हणायचे झीज लागली आणि काय गुण येणार आहे, असे गुडघे झालते दोन्ही पण, चलायला येत नव्हतं.
हा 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 हा
मग ती म्हणली येच, मग आले मी. मग हे पहिल्या वेळेस चोळलं की मला जाणवलं मला फरक पडतोय आता.
हा हा हा
हां, परत म्हणले आठ दिवसांनी या.
हा
मला आठ दिवसाच्या अगोदरच या वाटायला लागलं.
हा हा हा.
<laughs> एक दिवस अगोदर जावा, दोन दिवस.
आता कसं वाटतं तुम्हाला?
हा, आता मला चांगले झाले आता. मुली मुलीला घेऊन हो शेतात जाते, काम करते, हो सगळं करते.
चालता स्वतःच्या? हो. हा हा हा. बर.
आणि मला आठ दिवसाला चार वेळेस आली, पुन्हा पंधरा दिवसाला आली, महिन्याला आली, पुन्हा असं करीत करीत दहा वेळेस झालं माझं याचं.
आता व्यवस्थित.
आता बिडवून मुलीला घेऊन आले मी आता चोळायला, मुलीसाठी आली आता.
मुलीसाठी आला परत तुम्ही? अच्छा, हो, धन्यवाद.
हा मुली हा हा.
हा, अं, आपलं नाव, गाव आणि व्यवसाय सांगा.
मी विकास बाबुराव शिंदे, माझं गाव मांगी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
हा हा
आणि मी माझं पहिल्या वेळेस मी सासरवाडीला चालल्याच्या नंतर इथं माझी मानाची ही मोडलं होतं.
हा
इथं सासरे बी आहेत माझ्या गोटीमध्ये, त्यांनी सांगितलं की बाबा दवाखान्यात जाण्यापेक्षा इथं चोळून घ्या.
हा हा
पहिल्या वेळेस बी आलतो त्यावेळेस बी माझं इथं म्हणजे व्यवस्थित बसवलं.
हा
एक दोन तीन वेळेस चोळलं की व्यवस्थित बसलं. मी डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरकडे फोटो काढला तर डॉक्टर म्हणलं काय नाही व्यवस्थित आहे. त्यांनी चोळलं योग्य पद्धतीने, शिंदे डॉक्टरनी व्यवस्थित सांगितलं. आणि इथली एक गोष्ट अशी आहे की इथं कुठल्या बाबा पद्धतीचं म्हणजे पैसे मागितलं जात नाहीत किंवा बाबा असं गरिबाचा दवाखान्यासारखं आहे की कुठं पैसे मागत नाहीत किंवा जबरदस्ती नाही, आणि व्यवस्थित सांगणं, व्यवस्थित बोलणं ही त्यांची खासियत एकदम व्यवस्थित आहे.
हा हा हा. आता कशासाठी आला होता?
आता माझं काय झालं, गायला मेघ ठोकताना हाताला दगड लागल्यामुळे फ्रॅक्चर झालं होतं.
हा
मी दवाखान्यात गेलो तर डॉक्टर म्हणलं काय नाही, तिथं व्यवस्थित ट्रीटमेंट घेताय तिथं घ्या, चांगलं आहे तिथं चोळत्या तर व्यवस्थित होईन. आता आठ दुसरी वेळ आहे माझी चोळायची, व्यवस्थित झालं आहे. मला हात उचलता येत नव्हता मागच्या वेळेस, आता मी क्लिअर झालेला आहे.
हा. वा, धन्यवाद. हा, तुमचं अं, नाव सांगा, कुठं राहता तुम्ही?
माझं नाव शीतल निवास भागवत, गुरसुळीला राहते.
तालुका करमाळा, जिल्हा माझा हात तुटला होता, दोन महिने उचलता येत नव्हतं.
बर, कशासाठी आला होता आपण? हां
लहान बाळ आहे माझं आठ महिन्याचं, त्याला घेता पण येत नव्हतं मला.
हां हां
पण इथं एकदम व्यवस्थित झाला. आता थोडंसं दुखतंय थोडंफार, म्हणून आलं होतं दाखवण्यासाठी.
बर बर खर्च कसा काय?
कसलंच हं?
खर्च काय झाला इथं?
खर्च रुपया पण नाही, एक रुपया पण नाही. आपल्या सहकुशीने दरवेळेस आल्यावर ठेव वाटलं ठेवायचं, नाही तर नाही, त्यांचा काय खर्च नाही.
तुम्ही या सर्व गोष्टीबद्दल समाधानी आहात?
भरपूर समाधान.
इतर
दवाखान्यात गेलं तर भीती वाटत होती. दवाखान्यात डॉक्टर भीती होती, हातले असं झालंय तसं झालंय, पण एकदम हात व्यवस्थित झालाय. कसलंच हात हलवता येत नव्हतं, काय काम करता येत नव्हतं, तांब्यासुद्धा उचलता येत नव्हतं मला आता. आता एकदम व्यवस्थित झालं.
वा, thanks.